नमस्कार, योगश्री दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरात जय भारती सेवाभावी प्रतिष्ठान संचलित छत्रपती संभाजीराजे global school and junior college Ambajogai या शाळेमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये इयत्ता दहावीच्या सी बी एस सीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवल्याबद्दल गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा सत्कार सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. यावेळी शाळेचे संचालक ॲडव्होकेट माधव जाधव तसेच संचालक जी डी थोरात, संचालक योगगुरू परमेश्वरजी भिसे, प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट संतोष पवार, यावेळी नामवंत डॉक्टर प्रल्हाद गुरव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राचार्य अरुण पवार यांनी अधिक माहिती दिली आहे.
Extending a big congratulations to all of you, my dear students, and overall help and assistance from our honorable management. Today we can see this result, what we have got, what made our school remarkable in the city, in the district. To my school, to my honorable management, for the unwavering support and providing the supportive and enriching learning environment over here in the school.
या कार्यक्रमात दहावी सी बी एस ई परीक्षेत अतिशय चांगल्या गुणानुक्रमे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झालाय. यावेळी पालकांचीही मोठी उपस्थिती होती. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले ॲडव्होकेट संतोष पवार यांनी सविस्तर मार्गदर्शन केले.
आणि आमच्या आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं सर्व यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचं, ज्यांनी अतिशय चांगले मार्क घेतले, ज्यांनी मध्यम घेतले आणि ज्यांनी फार कमी बी घेतले असतील, अशा सर्वांचं मी मनपूर्वक सर्वप्रथम या ठिकाणी अभिनंदन करतो. आता आपण सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा पाहिला. पाहिल्यानंतर अठ्ठ्याण्णव टक्क्यापासून जवळपास पासष्ट टक्क्यापर्यंत मार्क घेणारे विविध विद्यार्थी आपल्या शाळेतून या ठिकाणी गुणवंत झालेले आहेत. यांचं चोवीस तास लक्ष तुमच्या प्रत्येक हालचालीवर असत होतं, परंतु आता तुमचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. जरी आपल्याला चांगले मार्क पडले असतील, कमी पडले असतील, परंतु खऱ्या अर्थानं यशाची पायरी जी सुरुवात होणार आहे, ती पायरीचा टप्पा तो अकरावी बारावी हे दोन वर्ष अतिशय फार महत्वाचे आहे.
अंबाजोगाई शहरात या शाळेने एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याचे कारण म्हणजे सर्व सुविधांनी उपलब्ध असलेल्या या शाळेत अतिशय उत्तम शिक्षण दिले जात असल्याचे पालकही यावेळी बोलताना सांगतायत.
सबसे पहले तो मैं इस वर्ष टेंथ बोर्ड एग्जाम में जितने बच्चों ने अच्छे अंक प्राप्त किए हैं, उन सभी और उनके माता पिताओं का अभिनंदन करती हूँ.
आज इस अवसर पर सभी टीचर्स का धन्यवाद करना चाहूँगी, जिन्होंने हमारे बच्चों को इतना अच्छे से पढ़ाया, उनको मार्गदर्शन किया, उनके पढ़ाई में आने वाले हर समस्या का समाधान किया और सभी स्टूडेंट का साथ दिया. इसीलिए इस स्कूल का रिजल्ट इतना अच्छा आया है.
या शाळेत अतिशय उत्तम शिक्षण दिले गेल्याने आमची खूप छान प्रगती झाली. तसेच आम्हाला जे गुण मिळाले त्याचे सर्व श्रेय माझे आईवडील व शाळेला देत असल्याचे विद्यार्थी यावेळी बोलताना सांगतोय.
It's not because of me only or because of anyone, one person. It's due to coordination of our teamwork, teaching, non-teaching staff and everyone in my journey. They are responsible for this my result. Really, our batch result is so nice that I am really shocked that how I got ninety-eight percent. It, it's unbelievable and unexpected result I got. It's really, our school play a very great role in this.
दहावीचे विषय अतिशय सोपे करून शिक्षण देण्याचे कार्य या शाळेतून होत असून आम्ही ज्या ज्या विषयी प्रश्न विचारले त्याचे व्यवस्थित मार्गदर्शन मिळत गेले, त्यामुळेच आम्हाला जास्त टक्केवारी आल्याचे विद्यार्थी यावेळी बोलताना सांगतायत.
Uh, and it's true that in my life I had uh, done a little bit of hard work, but consistency is uh, what matters the most. So it's true for me, and uh, whatever experience I had in this course, I would like to share that to the batch which would follow up after us. So first of all, see, boards is not any kind of entrance exam that you need to crack and you should have a hundred percent. So whatever you should do is that uh, you should be consistent.
प्रत्येक पालकांना वाटते की आपल्या मुलाला चांगले दर्जेदार शिक्षण मिळावे. आम्ही विविध शाळा पाहिल्या, परंतु संचालक मंडळ व प्राचार्य सर्व शिक्षकांचे व्यवस्थित मार्गदर्शन आमच्या मुलांना मिळाल्याने आमचे मुलं यशस्वी झाल्याचा आनंद आम्हाला होत असल्याचे पालकही यावेळी बोलताना सांगतायत.
मुलीच्या यश हे मिळालं त्याचं सर्व श्रेय मी या शाळेला देतो, कारण मी आणि माझी पत्नी दोघेही शिक्षक आहोत. परंतु असं सर्वांना वाटतं की हे दोघं शिक्षक आहेत म्हणून यांनी आपल्या मुलीला विशेष असं मार्गदर्शन केले म्हणूनच त्यांची मुलगी मार्क घेते, परंतु असं काही नाही. आम्ही दोघांनी तिच्या शिक्षणाकडं इयत्ता पहिलीपासून आतापर्यंत सात दहावी पास होईपर्यंत आमचं विशेष असं काही लक्ष आम्ही तिच्याकडे देत नाही आहोत. ती वैयक्तिक सर्व तयारी करून घेते आणि आम्ही पूर्ण विश्वास तिच्यावर आणि ती जे ज्या शाळेत शिकली तसं तर तिचं पाचवीपासूनचं सर्व शिक्षण हे या शाळेमध्ये झालं.
या शाळेत विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण देऊन परिपूर्ण अभ्यासक्रमाची तयारी करून घेतली जाते. एक्स्ट्राचे तासेस व योग्य मार्गदर्शनामुळे आम्ही यशस्वी झाल्याचे विद्यार्थी आनंदाने सांगतायत.
Firstly, I congratulate all my batchmates who have scored very excellent marks in these board examinations.
And today I, Miss Riya Ravindra Bhansali, feel full. My heart is now full of gratitude towards my teachers, my parents, and everyone who helped me throughout this journey. I'm not able to express what I'm feeling now, but it's really very proud moment for me now. Achieving this score in my examinations was a journey full of learning. I'm especially thankful to all my teachers who made this possible.
यावेळी विद्यार्थी व शाळेचे कौतुक पाहुण्यांनीही तोंड भरून केले. अंबाजोगाई शहरात या शाळेने नावलौकिक केले असून दरवर्षी यशाची परंपरा गाठत असल्याचे सांगून डॉक्टर प्रल्हाद गुरव यांनी सर्वांचे अभिनंदन केले.
कारण कोणतं यश मिळालं म्हणजे फक्त विद्यार्थीच अभ्यास करतातच, पण त्यांच्या मागे खूप जणांचा हात असतो, खूप जणांचे आशीर्वाद असतात, खूप जणांचा सपोर्ट असतो. त्याच्यामध्ये माधव जाधव साहेबापासून, विद्यार्थ्यांच्या पालकापासून ते सर्व साधा शिपाई सफाई कामगारापासून, लायब्ररीपासून सगळ्यांचा सिंहाचा वाटा असतो. त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो किंवा त्यांचा मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो सर्वांचं.
आम्ही विद्यार्थ्यांना योग्य व चांगले शिक्षणाबरोबर विविध स्पर्धा, विविध कार्यक्रमात सहभागी करून घेतोच, परंतु सर्व शिक्षकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अडचणी जाणून घेऊन विद्यार्थी गुणवंत कसे होतील हे आम्ही पाहत असतो. आजच्या निकालाने मी आनंदी असून ॲडव्होकेट माधव जाधव यांनी सर्वांचे अभिनंदन करत अध्यक्षीय समारोप केला.
ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे घवघवीत यश मिळवलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आपण सर्व पालकांनी आमच्यावर जो विश्वास टाकला आणि त्या विश्वासास आम्ही नेहमीच पात्र राहण्याचा प्रयत्न आम्ही करत आलो आणि त्या विश्वासाच्या बळावरतीच आम्ही बेस्ट ऑफ बेस्ट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि तो करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा सिंहाचा वाटा ज्यांचा आहे ते म्हणजे या छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूलचे सर्व शिक्षक वृंद, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ या सर्वांचा फार मोठा यामध्ये वाटा आहे. कारण जे काही चोवीस तास आपल्या हातामध्ये असतात त्या चोवीस तासापैकी साधारणपणे आठ ते दहा तास विद्यार्थी हा शाळेमध्ये आणि शिक्षकांच्या सहवासात असतात.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन इशरत मोमीन व मेघना मॅडम यांनी करून गंगणे मॅडम यांनी आभार मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यासह आदींची उपस्थिती होती. योगेश्वर दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.